नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरामध्ये एकूण बारा अमावस्या येत असतात. यंदा सोमवती अमावस्या श्रावण महिन्यात येत आहे, म्हणून या सोमवती अमावस्या कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी शुभ योग जो आहे तो जुळून आलेला आहे. तर या दिवशी श्रावण सोमवार जो आहे तो पाचवा आलेला आहे. या दिवशी जी अमावस्या आहे ती अमावस्या आल्याने उपवास करावा का नाही? हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्येमुळे सोमवती अमावस्येला योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवशी दर्श अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा विधिवत करत असतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी लोक ब्रह्ममुहूर्तावर स्नान करतात. पवित्र गंगेमध्ये स्नान करून नदीमध्ये स्नान करत असतात, दान करत असतात आणि तर्पण करत असतात. असं केल्याने त्यांना शुभफळ प्राप्त होत असते असं म्हटलं जाते. श्रावण महिन्यातील सोमवती अमावस्येला स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. सोमवती अमावस्या कधी आहे? श्रावण कृष्ण अमावस्या दोन सप्टेंबर रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि तीन सप्टेंबर रोजी सात वाजून चोवीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. उदयतिथीनुसार सोमवारी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाणार आहे. सोमवती अमावस्या स्नान आणि दानधर्मासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळेत आपल्याला हा मुहूर्त पार पाडायचा आहे? सोमवती अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अडतीस मिनिटे ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत असेल. पूजन मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटेपर्यंत तर सात वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत राहणार आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे. त्यानंतर सकाळी उंबरवट्यावर हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. या दिवशी एखाद्या आपल्या क्षमतेनुसार गरीब किंवा गरजूंना दानधर्म नक्की करावा. यामुळे आपले पितर शांत होतात. अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने जीवनात आनंद मिळत असतो.
अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाच्या महामृत्युंजयांचा मंत्राचा जप करावा. हा शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे या दिवशी यथायोग्य भगवान शंकराचे अभिषेक, पंचामृत, नैवेद्य, धोत्रीची फुले, फळं, बेलपत्र एकशे आठ आवर्जून अर्पण करावे. आणि ज्यांचा सोमवार अडचण आलेली असेल, मासिक पाळीमुळे जो सोमवार आहे तो राहिलेला असेल तर त्यांनी अशा पद्धतीने पूजाविधी करावी. तर पहा, त्यानंतर सर्व शिवामूठ जे आहेत, तांदूळ आहे, जवस आहे, तीळ आहे, मूंग आहे, हे सर्व एकत्र करायचं आहे आणि ही जी शिवामूठ आहे ही आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. अर्पण करता वेळेस त्यावर जल आवर्जून टाकावं, नंतर अर्पण करावं. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आवर्जून म्हणावा. त्याचबरोबर या दिवशी या दिवशी आपल्याला शिवामूठ सातू व्हायचे आहे, शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. सातू म्हणजे काय यापुढे याची माहिती तुम्हाला देणार आहे. तसेच शिवांच्या मनोभावे अभिषेक केल्याने विशेष लाभ होतो असं म्हटलं जाते. यामुळे आर्थिक चणचणसुद्धा दूर होते आणि पैशाचे येण्याचे मार्ग जे आहे ते खुले होत असतात. या काळात पूजा किंवा दान करू नका. तर पहा, कोणत्या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे ते बघूयात. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी सात वाजून चौतीस मिनिटे ते नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत राहू काळ राहील. यानंतर सकाळी दहा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत ते बारा वाजून वीस मिनिटापर्यंत यमगंड राहणार आहे. ज्योतिषशास्त्रात राहू काळ, यमगंड हे अतिशय अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीमध्ये या काळात कोणतेही शुभ कार्य किंवा दानधर्म करण्यास मनाई आहे. सप्टेंबरला सोमवती अमावस्या असल्याने श्रावण सोमवारचा उपवास धरावा का नाही? पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबरला करायचा आहे, कारण दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. अशात मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस पासून तर तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटापर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. ब्रह्ममुहूर्त दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून अडतीस ते पाच वाजून चोवीस पर्यंत तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर ही पूजा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापर्यंत तर सात वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत आठ वाजेपर्यंत ही पूजा तुम्ही करू शकता. पिठोरी अमावस्येला बेलपोळा हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बेलपोळा हा शेवटचा सण म्हटला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होते. सोमवती अमावस्या दोन हजार चोवीस आणि शुभ मुहूर्तावर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला राहणार आहे.
सकाळी पाच वाजून एकवीस पासून तर तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस वाजेपर्यंत राहणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्यामुळे या दिवशी श्रावणी सोमवारचं व्रत करायचं नाही. तर पहा, अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. त्याचबरोबर सोमवती अमावस्या ही शिवशंकर यांना प्रसन्न करण्याकरिता अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी आपल्याला श्रावण सोमवारचा उपवास हा करायचा आहे आणि या दिवशी शिवामूठ जी आहे ती आपल्याला सातू अर्पण करायची आहे. ब्रह्ममुहूर्त दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून अडतीस ते पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणजेच तुम्ही सकाळी ही पूजाही करू शकता. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होते. पिठोरी अमावस्या पूजा विधी कशी करायची आहे तर या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असं म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चोवीस देवीची मूर्ती पीठ म्हणून तयार केली जाते. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करत असतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होते तिथे पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. अनेक घरामध्ये भाताची खीर हा नैवेद्य सुद्धा ठेवला जातो. याशिवाय अमावस्याला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय केले जातात. पितरांना नैवेद्य ठेवला जातो दही भाताचा आणि एक दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. बैलपोळा सण असा साजरा करत असतात आपल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर घेऊन त्यांना उटणी लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजवले जाते. घरातील स्त्रिया त्या बैलाची पूजा विधिवत करत असतात. हळदी कुंकू लावून पायावर जल अर्पण करून पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला खाऊ घालत असतात. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि देवघरात आपली विधिवत पूजाही करत असतात आणि पूजा करून कृतज्ञता व्यक्त करत असतात. म्हणून हा उपवास सोमवारच्या दिवशी धरायचा आहे. पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.